नमस्कार कृषी मित्रांनो, मी सखाराम राठोड STR AgriCoach YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे हे तूर पिकातील डबल उत्पादन करण्यासाठी फवारणी या संदर्भामध्ये आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर कृषी मित्रांनो, तूर हे पीक असे पीक आहे की ज्या पिकामध्ये त्या तूरच्या आयुष्यभरामध्ये कमीत कमी 7 बार येतात. तर ह्या वर्षी परिस्थिती जरा वेगळी असल्या कारणाने सुरुवातीच्या काळामध्ये जे तुरीला फुलं आणि शेंगा लागलेत हे कमी प्रमाणात किंवा त्याचे जे बार आहेत त्या बारमध्ये कमी शेंगा किंवा फुलं लागत असल्यामुळे आता जो 22-23 डिसेंबरच्या दरम्यान पाऊस झाला त्या वेळेला बरेच जिरायती म्हणजे कोरडवाहू शेतातील जे तूर आहे तसंच बागायती किंवा चांगल्या भारी जमिनीमधली जी तूर आहे याला नवीन फुलं हे जास्त प्रमाणात आलेले आहे. त्यामुळे बरेच शेतकरी बांधव हे फवारणीची गडबड किंवा फवारणीची तयारी करत आहेत. काही शेतकरी बांधव फवारत सुद्धा आहे. तर फवारणी नेमकं कोणती करायची आणि त्याचा फायदा काय होईल या संदर्भामध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. तर कृषी मित्रांनो, जर STR AgriCoach YouTube चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ हे सगळ्यात प्रथम आपणास पाहायला भेटेल व त्याचे नोटिफिकेशन आपल्याला येईल. तसंच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि आपल्या इतर व्हॉट्सअप ग्रुपला मित्रमंडळ तसेच नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. चला तर आजचा जे महत्त्वाचा मुद्दा आहे तूर पिकातील डबल उत्पन्न करण्यासाठी जी फवारणी आहे त्या संदर्भात कसे नियोजन करायचे आणि कशा पद्धतीने करायचे. कृषी बंधूंनो, 22 डिसेंबरच्या दरम्यान जो पाऊस झाला त्याच्यानंतर जे आपल्याला तूर पिकामध्ये जे बदल दिसायला लागलेत तर ते अशा पद्धतीचे आहे की त्याला खूप जास्त प्रमाणामध्ये आता फुल लागलेले आहेत. आता शेतकऱ्यांना एक दुविधा मनस्थितीमध्ये आहेत की जे पहिला जो माल लागलेला आहे, शेंगा जे लागलेले आहेत ते पूर्ण वाळून गेलेले आहेत आणि काळपट होऊन खाली गळून सुद्धा जात आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी एक नवीन आशा या हिशोबाने नवीन जे फुलं लागले आहेत त्याच्याकडून उत्पन्न घेण्याच्या कडे कल लागलेला आहे. तर कृषी बंधूंनो, आता सद्यस्थितीमध्ये धुकं म्हणजे धूळ हे सगळ्यात जास्त प्रमाणात येत असल्यामुळे त्या फुलामध्ये धुक्यामुळे जी करपा पाणी साचून जो करपा तयार व्हायला आहे त्याच्यामुळे सुद्धा फुलगळ व्हायला लागले. फुल जे आहे नवीन जे शेंगा लागलेले आहेत ते सुद्धा असे चोपून जात आहेत. त्याच्यासाठी स्प्रे कोणते घ्यायचं, फवारणी कोणती करायची हे अत्यंत महत्त्वाचे आहे. चला तर आपण फवारणीच्या संदर्भामध्ये स्टेप बाय स्टेप सविस्तर पाहूया. कोराजन किंवा अँप्लिगो हे दोन्हीपैकी कोणते एक अळीनाशक म्हणून घेऊ शकतात, जे की अँप्लिगो हे गॅस पॉयझनचं सुद्धा काम करते आणि अळीला जास्त प्रमाणात आणि जास्त कालावधीसाठी कव्हर करण्याचं काम करते. तर कोराजन किंवा अँप्लिगो दोन्हीपैकी एक अळीनाशक घ्यायचं आहे. धुकं आणि धुई पडत असल्यामुळे त्याच्यासोबत आपल्याला बुरशीनाशक पण घेणं खूप गरजेचं आहे. तर बुरशीनाशकमध्ये साधं कार्बनडायझिम प्लस मॅन्कोझेब कॉम्बिनेशन आहे, जे की कार्बनडायझिम 12% आणि मॅनकोजेब 62% अशा हिशोबानं जे कंटेन्स असलेला साप पावडर हे घेऊ शकतो. त्याच्यानंतर संजीवक म्हणून फूल आणि फुलाची संख्या वाढण्यासाठी तसंच काळोखी राहण्याकरिता इसाबियन किंवा आपलं इसाबियन आपण हे संजीवक घेऊ शकतो. तसंच चिलिटेड मायक्रोन्यूटन जे की महाराष्ट्र ग्रेड 2 आहे हे आपण फवारणीच्या माध्यमातून आपण ग्रेड 2 चिलिटेड मायक्रोन्यूटन ज्याच्यात सहा प्रकारचे सूक्ष्म द्रव्य आहे असे स्प्रे असं तिन्ही चारीचं कॉम्बिनेशन करून स्प्रे केल्यास निश्चित आपल्याला जास्त काळासाठी आणि जास्त उत्पन्न होण्यासाठी मदत करेल. आता चिलेटेड मायक्रोन्यूट्रन वापरण्याचं कारण एक की जे बी झाडातील जी अशक्तपणा आलेले आहे, अशक्तपणा जो आलेला आहे, जे फुलं आणि जे झाडाचा कालावधी जास्त असल्यामुळे आता झाडाला सशक्त बनवण्यासाठी मायक्रोन्यूट्रन्स देणे गरजेचं आहे. तसंच त्याच्यामध्ये जी शेंगा आणि दाण्याची जी साईज आहे तसंच चटाकी येण्यासाठी मायक्रोन्यूट्रन्स आणि इसाबियन हे जरूर वापरा, जेणेकरून आपल्याला उत्पन्नात सुद्धा 15 ते 20% पर्यंत वाढ दिसून येईल. आणि एकदाच फवारा आणि चांगल्यात चांगलं फवारा, ज्याच्यात आपण कोराजन किंवा अँप्लिगो दोन्हीपैकी एक, तसंच बुरशीनाशक हे कंपल्सरी, कारण धुकं धुई हे वातावरण क्रिटिकल असल्यामुळं बुरशीनाशक आवर्जून फवारा. जर बजेटच्या हिशोबानं आपल्या पाकिट जे आहे खर्चाच्या हिशोबानं त्याच्यामध्ये तुम्ही संजीवक इसाबियन सारखे एखादं टॉनिक त्याच्यामध्ये नक्की वापरा आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रन तर नक्की घ्या. अळीनाशक, बुरशीनाशक आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रन महाराष्ट्र ग्रेड 2 हे तिन्ही कंपल्सरी घ्या. जर खर्च वाढवण्याचं आणि उत्पन्न वाढवण्याचं जर अजून तयारी असेल तर इसाबियन सारखे एखादं टॉनिक त्याच्यामध्ये घेऊन आपण स्प्रे करा, जेणेकरून उत्पन्नात नक्की 15 ते 20% पर्यंत वाढ दिसून येईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्सला नक्की टाका आणि आपणास काही सूचना द्यायच्या असेल तर कमेंट बॉक्सला कमेंट करून सांगा. तसंच नवीन नवीन व्हिडिओची जी नोटिफिकेशन येणार आहे आणि आपल्याला कृषी क्षेत्राच्या संबंधित जे नवीन व्हिडिओज पाहिजे असेल त्या संदर्भात सुद्धा कळवा, जेणेकरून मी येणाऱ्या वेळेत मी तुम्हाला नक्कीच ते त्या विषयावर व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओला सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनला ऑलवर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.